नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली पाचशे क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तीनशे नव्वद क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली नव्वद क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली पाचशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी आवक आलेली तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल.